दुसरा विषय आहे खासदार विनायक राऊत यांच्या मॅनिफेस्टोचा, जाहीरनाम्याचा. त्यांनी केलेली कामं ही त्यांनी काय हे रद्दीसारखं दिसणारं जे काय आहे पेपर काढलेला आहे, <clears throat> त्याच्यामध्ये त्यांनी किती पॉईंट दिलेत, जवळपास 39 पॉईंट दिलेत. एवढा बोगस जाहीरनामा कुठल्याच खासदारांनी आजपर्यंत काढलेला नसेल. बोगस यासाठी की जवळपास 3171 कोटीची तरतूद केली आहे असं खासदार म्हणतायत. 3171 कोटीची तरतूद किंवा तरतूद म्हणण्यापेक्षा निधी मंजूर आणि कुठेतरी तरतूद केली. म्हणजे जसं नरडवे सिंधुदुर्ग 1048 कोटी व अरुणा धरण प्रकल्पासाठी 1600 कोटी केंद्र शासनाच्या योजनेतून मंजूर. अरुणा प्रकल्पाला गेलात का कोण? फोटो मागून घ्या. 1600 कोटी योजनेतून मंजूर झालाय असं सांगतायत. म्हणजे अनेक गोष्टीमध्ये खोटं बोललेलं आहेत. त्याच्यामध्ये जसं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण काम मंजूर. आता ह्याचा अर्थ काय होतो मला काही कळत नाही. ह्याचा अर्थ काय होतो? मंजूर म्हणजे काय? अजून अर्धवट आहे. म्हणजे अतिशय खोटं बोलायचं काम. इको सेन्सिटिव्हचा विषय तुम्हाला सांगतो, इथे उल्लेख आहे इको सेन्सिटिव्हचा. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश गावं इको सेन्सिटिव्हमधून मुक्त. ती कुठली गावं आहेत? ती गावं कुठली आहेत? रत्नागिरी विमानतळ व सिंधुदुर्ग चिपी विमानतळ उड्डाण योजनेत समाविष्ट करून सिंधुदुर्ग विमानतळाचे काम पूर्ण. अहो अजून विमानच उडत नाही, मग काम पूर्ण कसं? परवानग्या नाही, विमानच दिसलेलं नाही. एवढं खोटा जाहीरनामा, एवढा बोगस जाहीरनामा आजपर्यंत कुठल्याच खासदारांनी काढलं नसेल. म्हणजे एवढं खोटं आहे की मी आता तुम्हाला जर सांगायला गेलो तर जवळपास जितका निधी मंजूर झाला तितका जर 10% जरी आला असता तरी रत्नागिरीचा विकास होऊ शकला असता. 3171 करोड रुपये कुठे आहेत, कुठे खर्च झाले मला माहीत नाही. सर्वात खोटं असं यांचा शेवटचा पॉईंट, हाही जाहीरनामा तुम्ही बघितला असेल. शेवटचा पॉईंट असा आहे की मी अतिशय विनम्रपणे आपणा विनीत करू इच्छितो की मला प्रतिवर्षी रुपये 5 कोटी याप्रमाणे गेल्या 5 वर्षामध्ये मिळालेल्या एकूण 25 कोटी रुपये खासदार विकास निधी, स्थानिक विकास निधीपैकी व त्या व्यतिरिक्त असा एकूण रुपये 27.32 एवढा निधी मी खर्च करू शकतो. माझ्या पूर्वी 5 वर्ष कार्यरत असलेल्या सन्मान्य खासदारांनी अखर्चित ठेवलेल्या रुपये अडीच म्हणजे 2 कोटी 30 2 कोटी 30 लाख एवढा निधी व त्यावरील मिळालेला व्याज मिळून एकूण 2 कोटी 32 लाख म्हणजे 5 वर्षामध्ये 27 कोटी 32 लाख कोटी मी निधी वापरलेला आहे. आता गव्हर्नमेंटची वेबसाईट असं म्हणते की पहिलं माझं सांगतो की माझ्या वेळेला अनस्पेंड बॅलन्स, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, तुम्ही कधी जाऊन बघू शकता. अनस्पेंड बॅलन्स फक्त 82 लाखाचा होता, तो पण प्रस्तावित होता. म्हणजे 99.99% मी माझा निधी वापरला होता. आता हे जे काय काय यांच्या अगोदर तर मीच खासदार होतो, मग आता हे कुठल्या खासदारांबद्दल बोलतात मला माहीत नाही, पण 82 लाख एवढाच फक्त अखर्चित निधी होता आणि तो पण प्रस्तावित होता, तो कदाचित लॅप्स झाला असेल, <clears throat> म्हणजे ते खोटं आलं. दुसरं, ह्यांनी पूर्ण आपला खासदार निधी वापरून वरचे जे काय पैसे ते त्यांनी वापरले ते पण खोटं आहे. अनस्पेंड बॅलन्स विनायक राऊतचं 4.29 म्हणजे 4 crores 29, 4 कोटी 29 लाख हे अनस्पेंड बॅलन्स आहे. हा खर्च पडलेला नाही. आणि देशाच्या सरासरीमध्ये, देशाची सरासरी जवळपास 19 करोड आहे, खासदारांनी खर्च केलेल्याची सरासरी रक्कम ही 19 कोटी आहे आणि ह्यांची जवळपास काहीतरी 14 कोटीच्या जवळ जाते, कारण का 7 कोटी हे अजून प्रस्तावित आहेत, अजून ती कामं पूर्ण झालेली नाहीत. म्हणजे हे एक नवीन खोटं आहे. म्हणजे खोटं बोलून त्यांना फक्त मतं मिळवायची आहेत, करायचं त्याच्यात काहीच नाही. आणि राजरोसपणे खोटं बोलतायत, राजरोसपणे, कारण का अजूनपर्यंत सँक्शन झालेली रक्कम फक्त 19.89, गव्हर्नमेंटची सँक्शन रक्कम ही फक्त 19.89. मग हे 26 करोड 32 लाखाचा आकडा कुठून आला किंवा 27 करोडचा आकडा कुठून आला मला काही कळत नाही. ही गव्हर्नमेंटची ऑथेंटिक वेबसाईटवरून काढलेले आकडे आहेत, हे तुम्ही कधीही व्हेरीफाय करू शकता. त्याच्यामध्ये हे माझं सबमिशन नाही. आणि म्हणून त्यांचा जाहीरनामा जेवढे ते स्वतः बोगस आहेत तेवढाच जाहीरनामा देखील बोगस काढलेला आहे. आणि 3,171 करोड रुपये खासदारांनी कुठे खर्च केले, कधी आणले, ह्याची कुठेही उल्लेखसुद्धा नाही किंवा त्याची माहितीसुद्धा नाही. इको सेन्सिटिव्ह रद्द झाले, इको सेन्सिटिव्ह रद्द झाले, काही गावं जी वगळली ती कोर्टाने वगळलेली आहे, गव्हर्नमेंटनी वगळलेली गावं नाहीत. मग असं असताना हे मी केलं, ते मी केलं, महामार्ग मी केला, विमानतळ मी केलं, ह्याच्यातली एकही गोष्ट खासदारांनी केलेली नाही.
जाहीरनाम्यामध्ये उद्याचं आपण मतदारांना काय देतो ते काहीतरी 9 पॉईंट आहेत. त्याच्यामध्ये मी फक्त प्रयत्न करणार असा फक्त उल्लेख आहे. करणार, जसं मी बोललो, मी हे करणार 5 वर्षात, स्कूल बांधणार म्हणजे बांधणार, स्किल अकॅडमी बांधणार म्हणजे बांधणार, वॉटर स्पोर्ट्सला चालना देणार म्हणजे देणार, CRZ relaxation करणार म्हणजे करणार, अशी एक जरी गोष्ट किंवा फूड प्रोसेसिंगची कारखाने उभारणार म्हणजे उभारणार, मी करणार म्हणून सांगतोय आणि हे प्रयत्न करणार म्हणून सांगतायत, हा फरक आहे. ह्यांच्यातलं एकही आश्वासन, 9 पॉईंटपैकी एकही आश्वासन त्यांनी करणार असं कुठेही ठोस सांगितलेलं नाही. आणि म्हणून हा खासदार जसा बोगस आहे तसाच त्यांचा जाहीरनामा आहे, तसाच त्यांची काम करायची पद्धत आहे. आणि म्हणून हे विषय तुमच्यासमोर आणायचे होते. काही गोष्टी <clears throat> social मीडियातून फिरतायत आणि काही गोष्टी मला आपल्या माध्यमातून जनतेसमोर आणायच्या आहेत की विनायक राऊतवर 147, 332, 353 आणि 135 सेक्शन IPC ते असे आहेत. धारदार शस्त्रांनी जीवघेणे हल्ला करण्याचा प्रयत्न अशी त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद आहे. ते चाकू असू शकतो, तलवार असू शकते, चॉपर असू शकतो. असे गंभीर गुन्हे या खासदारावर आहेत. मग खासदार कुठल्या अनुषंगाने दुसऱ्यांवर टीका करू शकतो? माझ्यावर तर टीका करतोच आहे, पण वायफळ टीका कोणावर, जसं काय आम्ही स्वच्छ म्हणजे स्वतः स्वच्छ आणि बाकी सगळी बाकी जग वाईट. धारदार शस्त्राची केस आहे आणि शिवसेनेच्या वेबसाईटवर, ते कुठे आहे रे पेपर, तो हाच आहे का, कुठे आहे शिवसेनेच्या वेबसाईटवर? आता ही जी तुम्हाला IPC section मी दिले ते IPC section वेबसाईटवर आहेत, म्हणजे ह्याच्या कोर्टांच्या, पण शिवसेनेच्या वेबसाईटवर त्याचा उल्लेख नाही. ज्या काही केसेस नोंदावे लागतात त्या केसेसचा उल्लेख, विनायक राऊतच्या केसेस ह्या केसचा उल्लेख नाही. म्हणजे कोणी कोणाला तरी त्यांनी मारून टाकायचा प्रयत्न केलेला आहे. धारदार शस्त्राचा उल्लेख म्हणजे हे केस झालेली आहे, नोंद झालेली आहे. आणि म्हणून विनायक राऊत कुठल्याच बाबतीत बोलण्यासारखे आता राहिलेले नाहीत, ते पूर्ण उघडे पडलेले आहेत. प्रचाराचा कुठलाच विषय त्यांना जमत नाही, लोक आज त्यांना ऐकायला सुद्धा जमत नाही आहेत. चारी बाजूनी लोक आता प्रश्न विचारतायत त्यांना की तुम्ही 5 वर्षात काय केलं.
या 5 वर्षामध्ये तुम्ही फक्त आरोप करत बसले, जसे तुम्ही विरोधी बाकांवर बसलेत तसे. सत्तेमध्ये असून सुद्धा तुम्ही काय देऊ शकले नाहीत, काय करू शकले नाहीत. म्हणून कुठे 14 लोक समोर, कुठे 27 लोक समोर, कुठे 56 लोकांसमोर बसून विनायक राऊत माईकवर भाषण करतायत. लोक आता ऐकायला सुद्धा येत नाही विनायक राऊतांना. आणि तोच प्रतिसाद तुम्हाला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला किती मिळतो हे तुम्हाला बघितलं असेल तुम्ही मागच्या सगळ्या सभेमध्ये. आणि म्हणून मला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करायची आहे की असं खोटं बोलणाऱ्या माणसाला, की असं सहज खोटं बोलतो, असा सहज जाहीरनामा, खोटा जाहीरनामा जाहीर केला की जगाला काय कळत नाही, जग आंधळं आहे आणि जगाला काय कळणार नाही, मतदारांना काय कळणार नाही, असा हा जाहीरनामा त्यांनी जाहीर केला. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीची तक्रार मी निवडणूक आयोगाकडे करणार आहे, कारण का मागची मी केलेली तक्रार, मागचे मी केलेला आरोप अजूनपर्यंत विनायक राऊतची हिंमत झाली नाही की त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर खुलासा करावा. जर तुम्हाला आठवत असेल तर ह्याच्या अगोदर मी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यावर त्यांचा खुलासा अजून आलेला नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेसमोर खरं चेहरा, मी जे काय करू शकतो तेवढंच मी सांगितलं. मी या सगळ्या गोष्टींवर अंकुश ठेवू शकतो, कारण का माझे हात बरबटलेले नाही, माझ्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही. जे आरोप माझ्यावर आहेत ते राजकीय हेतूने घडवलेले आरोप आहेत. आणि म्हणून मी जनतेसमोर प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी माझा हा जाहीरनामा मी काढत आहे. आणि जी चिरफाड मी <clears throat> Vinayak Raut यांच्या जाहीरनाम्याची केली आहे ती सत्य आहे, तुमच्या समोर आहे आणि पुरावे निशी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यावरती तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तुम्ही विचारू शकता.